बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. खाजगी दूध संस्थांची मक्तेदारी मोडीत काढण्यासाठी आता प्रत्येक गावात शासकीय दूध डेअरी सुरू केली जाणार आहे. राज्याच्या पशुसंवर्धन आणि दुग्धविकास विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी हा निर्णय घेतलाय. पशुसंवर्धन विभागाच्या जिल्हा स्तरावरील उपायुक्तांकडे या कामाची जबाबदारी सोपवली जाणार असून या धोरणाची एक मे पासून अंमलबजावणी करण्याचे आदेश मुंढे यांनी दिलेत. महानंद दूध संघाला ऊर्जितावस्था आणण्याचे प्रयत्न केले जाणार आहेत. Dashing I A S officer Tukaram Mundhe यांनी राज्याच्या पशुसंवर्धन आणि दुग्धविकास विभागाचे सचिव म्हणून सूत्र स्वीकारल्यापासून या विभागातील कामकाजाला गती आली आहे. दुग्ध व्यवसाय वाढवण्याबरोबरच पशुपालकांना सक्षम करण्यासाठी मुंढे यांनी काही धाडसी निर्णय घेण्याचा सपाटा लावलाय. एकोणीसशे त्र्याऐंशी साली राज्यात महानंद ब्रँडनं दूध डेअरी सुरू केली. राज्यातील सर्व दूध संस्थांची शिखर संस्था म्हणून महानंदनं काम केलं. मधल्या काळात महानंदमध्ये राजकीय कार्यकर्त्यांचा शिरकाव झाला आणि मनमानी पद्धतीनं चुकीची धोरणं राबवली गेली. त्यातून महानंद दूध आर्थिक अडचणीत सापडला. शासकीय दूध डेअरी असणाऱ्या महानंदला ऊर्जितावस्था आणण्यासाठी तुकाराम मुंढे यांनी पावलं उचलली आहेत. राज्यातील प्रत्येक गावात शासकीय दूध डेअरी सुरू केली जाणार असून त्याचं कामकाज पशुसंवर्धन विभागाच्या उपायुक्तांच्या मार्गदर्शनाखाली केलं जाईल. एक मे दोन हजार चोवीस पासून या धोरणाची अंमलबजावणी केली जाणार आहे. त्याशिवाय गावागावातील सहकारी दूध संस्था तसंच तालुका आणि जिल्हा स्तरावरील दूध संघांचं नियंत्रणही पशुसंवर्धन विभागाकडे देण्याचे संकेत तुकाराम मुंढे यांनी दिलेत.